केंद्र सरकारच्या श्रमसंहितेच्या निषेधार्थ आज सांगलीत अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर यांनी मोर्चा काढत निदर्शने केले. केंद्र सरकारने आणलेल्या श्रमसंहितेमुळे जुने कामगार कायदे नामशेष होणार असून यामुळे कामगारांचे हक्क आणि अधिकार संपणार आहेत. त्यामुळे या श्रमसंहितेला विरोध करण्यासाठी आज उमेश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषदेसमोर निदर्शने करण्यात आले.
संपूर्ण देशभर जे कर्मचारी आहेत, कामगार आहेत, त्या कर्मचारी कामगार संघटनांची जी कृती समिती आहे त्या कृती समितीच्या वतीनं आज एक दिवसाचा संप केलेला आहे. या संपाचं मुख्य कारण जे आहे ते या दे केंद्र सरकारनं ज्या चार श्रमसंहिता आणलेल्या आहेत त्या श्रमसंहितेमुळं जुने कायदे कामगारांच्या बाजूनं होते, जे त्यांनी संघर्ष करून मिळवलेले होते ते सगळे कायदे संपुष्टात येणार आहेत आणि या नवीन श्रमसंहितेमुळं कामगारांचे अधिकार, कामगारांचे हक्क जे आहेत ते हक्क जाणार आहेत आणि त्यामुळं कामगार कर्मचारी हा असुरक्षित होणार आहे. त्यामुळं देशभर कर्मचाऱ्यांनी संप केलेला आहे, वेगवेगळे आंदोलनं केलेले आहेत. आजही आम्ही स्टेशन चौकापासून जिल्हा परिषदेवर मोर्चा काढलेला आहे. या मोर्चामध्ये या जिल्ह्यामधल्या कामगार कर्मचाऱ्यांच्या बरोबर आशा वर्कर असतील, अंगणवाडी सेविका मदतनीस असतील, त्याचबरोबर शासकीय पोषण आहारामध्ये काम करणारे कर्मचारी असतील, बांधकाम कामगार असतील, त्याचबरोबर वैद्यकीय प्रतिनिधी जे आहेत ते सगळे सहभागी होऊन केंद्र सरकारच्या विरोधामध्ये भविष्यकाळामध्ये हा लढा अधिक तीव्र करण्याचा चंग या सगळ्या कर्मचाऱ्यांनी बांधलेला आहे. त्यामुळं आजचा संप एक दिवसाचा जरी असला तर पुढच्या काळामध्ये या श्रमसंहितेच्या विरोधामध्ये अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही आपल्या माध्यमातून देत आहोत.
ठिकाणी देशव्यापी देशव्यापी संप पुकारलेला आहे. याच्यामध्ये सर्व कामगार, जिथं अंगणवाडी असेल, आशा वर्कर असेल, शालेय व्यवस्था, शालेय पोषण असेल, त्याचप्रमाणे अर्धवेळ स्त्री परिचार असेल, बांधकाम कामगार असतील, सर्व योजना कर्मचारी आजच्या देशव्यापी संपामध्ये सहभागी झालेले आहेत. सर्वांचं एकच मत आहे की ज्या चर श्रमसंहिता जे सरकारनं आणलेलं आहे ते मागं घ्यावे, जे कामगारांच्या विरोधी जे कायदे घेतले काढलेले आहेत तेही मागे घ्यावे. तसंच आशा व गटप्रवर्तकांना किमान सव्वीस हजार वेतन मिळालं पाहिजे. आशा व गटप्रवर्तकांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळालेला पाहिजे. त्याचप्रमाणे भविष्य निर्वाह निधी असेल, आशांचा फंड असेल, ग्रॅज्युटी असेल, पगारी पगारी रजा असतील, किरकोळ रजा असतील, त्याच्या सग या सर्व मागण्या घेऊन आज आम्ही आजच्या संपा संपामध्ये उतरलेलो आहोत. परंतु या मागण्यांची दखल हे सरकार घेत नाही. गेली कित्येक वर्ष झाला आम्ही संघर्ष करत आहोत, परंतु ह्या संघर्षाला काही यश आलेलं नाही. आमचं एकच म्हणणं आहे, जोपर्यंत किमान वेतन आशांना व गटप्रवर्तकांना मिळत नाही तोपर्यंत आमचा हा लढा आणि आमचा संघर्ष कायमस्वरूपी कायमस्वरूपी राहणार आहे. येणाऱ्या काळामध्ये आमचे जर प्रश्न मिटले नाही तर येणाऱ्या पावसाळी अधिवेशन असेल, हिवाळी अधिवेशन असेल, या हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही बेमुदत संपाचे आम्ही हाक देत आहोत.